आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
सोलापुरातील मानाच्या सोन्या मारुती गणपतीसमोर त्रिमूर्ती महिला भजन मंडळाच्या वतीनं भारुड कीर्तनाचं आयोजन करण्यात आलं होतं. सोन्या मारुती गणेशोत्सव मंडळ नेहमी समाज उपयोगी उपक्रमांचं आयोजन करत असून महाराष्ट्रातील अनेक दिग्गज कलाकारांनी सोन्या मारुती बाप्पांच्या चरणी यावेळी हजेरी लावली आहे. त्रिमूर्ती महिला भजनी मंडळानं सुंदर असं भारुड सादर करून मन जिंकली. त्यानंतर महिलांच्या हस्ते सोन्या मारुती बाप्पांची महाआरती करण्यात आली.
सासूला नणंद माझी खुळसट बाई सांगते सासूला, सासू माझी खट्याळ बाई सांगते नवऱ्याला, सासू माझी खट्याळ बाई सांगते नवऱ्याला, बाई सांगते नवऱ्याला, बाई सांगते नवऱ्याला, सांगते देवा तुला याच घडीला, सांगते देवा. जनार्दने पूर्ण कृपेने वाजविला पावा, तो ऐकून कृष्ण कन्हैया केला तुझा दावा, तो ऐकून कृष्ण कन्हैया केला तुझा दावा, बाई केला तुझा दावा, बाई केला तुझा दावा.
1947 रोजी सोन्या मारुती मंडळाची स्थापना झाली. ही आमची चौथी पिढी आहे सेवा करणारी. आमची पहिला चांदीची मूर्ती होती. आता 8-10 वर्षापासून ही भव्य मूर्ती झाली आहे. भव्य मिरवणूक आम्ही दरवर्षी काढतो आणि ह्या वर्ष मागच्या वर्षी आम्ही लालबागच्या कारागिराकडून आम्ही सोन्यामारुती मंडळाच्या गणपतीला पण सेम दागिने बनवून घेतले आहेत. सोन्यामारुती मंडळ महिला मंडळाच्या तर्फे आम्ही रॉबिनहूड आर्मी यांना ब्लँकेट वाटप करतो दरवर्षी आणि दरवर्षी महाप्रसाद, सांस्कृतिक कार्यक्रम आणि स्पर्धा असे वेगवेगळे स्पर्धा नियोजन करतो आम्ही.
याप्रसंगी शिल्पा महेंद्रकर, श्रेया घनाते, टीना राठोड, क्रांती दर्गो पाटील, विशाखा महेंद्रकर, राधा महेंद्रकर, विद्या महेंद्रकर, विद्या फुटाणकर, सविता हिबारे, रेश्मा महेंद्रकर, वैशाली महेंद्रकर यांसह महिला भगिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.